नमस्कार, माझे नाव मृण्मयी गणेश काळे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या स्वयंलिखित कवितेचे शीर्षक आहे शेतकरी. मी ही कविता स्पर्धेसाठी सादर करत आहे. आभाळही सजलं पाऊसही पडेना, आभाळही सजलं पाऊसही पडेना, राहिली कमी कशाची, राहिली कमी कशाची. धरणी माता उन्हाने तापली, धरणी माता उन्हाने तापली, सारी वाट बघतीया तुझी, सारी वाट बघतीया तुझी. कर्ज काढून आणलं शेतीसाठी ना रबियानं, कर्ज काढून आणलं शेतीसाठी ना रबियानं, कष्ट करून मी र पेरणी केली र, पेरणी केली र. तू पडणारे आता शेतकरी झाला आतुर, तू पडणारे आता शेतकरी झाला आतुर, उगवू दे रे माझ्या शेतात हिरवं सोनं, उगवू दे रे माझ्या शेतात हिरवं सोनं. झाला जीव कासावीस आता तरी तू पडणारे, झाला जीव कासावीस आता तरी तू पडणारे, माझ्या लेकरा बाळांना सुखाचा घास मिळू दे रे, माझ्या लेकरा बाळांना सुखाचा घास मिळू दे रे. धन्यवाद.